नमस्कार मित्रांनो, मराठी कला विश्वातून एक मोठी बातमी समोर येत आहे, कारण एका प्रसिद्ध अभिनेत्यासोबत बँकेद्वारे फसवणूक झाली आहे. त्यामुळे तो अभिनेता आता सोशल मीडियाद्वारे आपला संताप व्यक्त करत आहे. तर चला बघूया कोणता आहे तो अभिनेता व काय आहे सविस्तर माहिती. मित्रांनो, प्रसिद्ध डान्सर आणि गंगूबाई काठीवाडी फेम अभिनेता shantanu maheshwari सोबत मोठी फसवणूक झाली आहे. त्यांनी ही बातमी सोशल मीडियाद्वारे आपल्या चाहत्यांना दिली आहे. शांतनू म्हणाला, माझ्या ॲक्सिस बँक अकाउंटमध्ये फसवणूक झाली आहे. माझ्या कोणत्याही माहितीशिवाय कार्ड जनरेट करण्यात आला आहे. त्याचा कोणताही OTP मला आला नव्हता. इतकंच नव्हे तर कोणत्याही व्हेरिफिकेशनसाठी माझी ईमेल ID आणि फोन नंबर बदलण्यात आला आहे. माझ्या अकाउंटची सुरक्षा परत करण्यासाठी त्वरित कारवाई करावी आणि यातून तातडीने मार्ग काढावा, असं त्याने आपल्या पोस्टमध्ये लिहिलं आहे. या पोस्टमध्ये त्याने मुंबई पोलीस, मुंबई सायबर पोलीस आणि ॲक्सिस बँकला टॅग केला आहे. मात्र शांतनूच्या या पोस्टवर अनेकांनी चिंता व्यक्त केली आहे. यात बँकेवाल्याचा समावेश आहे. त्याशिवाय हे शक्य नाही, असं एकाने लिहिलं आहे. याआधीही असे स्कॅम झाले आहेत. बँकेकडून आणि पोलिसांकडून लवकरच कारवाई करा, असे त्याचे चाहते म्हणू लागले. तर मित्रांनो, तुम्हाला shantanu maheshwari हा अभिनेता आवडतो का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.